श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सत्यमेव जयते. अवतीभोवती घडणाऱ्या घटना आणि त्याला सामना करण्याविषयीची आपली असमर्थता जाणवून काही खरं नाही, खऱ्याची दुनियाच नाही राहिली आजकाल, अशा शब्दात आपलं नैराश्य, उदासीनता व्यक्त करताना ऐकलंय आपल्या वडीलधाऱ्यांना. पण तरीही जगात कितीही खोट्याची, बेईमानीची, भ्रष्टाचाराची इत्यादीची उलथापालथ होऊ दे, काहीही झालं तरी शेवटी सत्याचाच विजय होतो हेच ते आवर्जून सांगतात. कारण त्यामागचा हेतू हा असतो की सत्याची कास धरा, सत्यानं वागा, चुकीचं काही करू नका, खोटं बोलू नका वगैरे वगैरे. आता प्रश्न असा आहे की सत्यात जर एवढी ताकद आहे तर मग सत्याचा विजय सुरुवातीलाच का होत नाही? सगळं झाल्यावर, म्हणजे एखाद्याच्या आयुष्याची पुरती वाट लागल्यावर सत्याचा विजय शेवटीच का होतो? आणि एखाद्याच्या आयुष्याचा शेवट आल्यावर सत्याचा विजय झाला तर त्याचा त्या व्यक्तीला काय उपयोग आहे? कोर्टात दखल झालेल्या अशा अनेक केसेस आपल्याला माहीत असतात. खरं खोटं खरं तर सामान्यातल्या सामान्य माणसालाही ज्ञात असेल, पण नुसतं ज्ञात असण्याला काही किंमतच नाही हो. खऱ्या खोट्याची शहानिशा कायद्याच्या माध्यमातून ठरते. पुराव्यानिशी कायद्याने जे सिद्ध होईल ते होईल अशी यंत्रणा असल्यामुळं बऱ्याचदा खरा घाईकुतीला येतो, कधी कधी परिस्थितीला शरण जातो. अशा वेळी सत्याचा विजय शेवटीही झालेला नसतो. श्रोते हो, चुका करणाऱ्यांना निस्पृहपणे कडक शासन दिलं गेलं पाहिजे, तेव्हाच असत्याविषयीची दहशत समाजात वसेल आणि त्यानंतरच सत्याचा विजय हा नेहमी सुरुवातीलाच होताना दिसेल. तेव्हाच सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य मिरवण्यात काहीतरी अर्थ असेल.